ॲग्रिकल्चरचा जो प्रयोग आहे त्यांचं देशामध्ये कौतुक झालं आणि महाराष्ट्राच्या प्रयोगाचं कौतुक झाल्यामुळे आज महाराष्ट्राने शेतीविषयक ए आयचं एक प्रकारे नेतृत्व नेतृत्व घेतलेलं आहे.
नहीं पकड़ना अभी मेरा. अरे कौन लाइट बंद करो, लाइट बंद करो, लाइट बंद करो. अरे क्या कर रहे हो यार
कसं पाहता तुम्ही याकडे?
पंडा जी?
मला अतिशय आनंद आहे की इंडिया ए I समिटमध्ये
अच्छा ठीक है ना. माइक ऊपर करो यार, तुम लोग माइक ऊपर करो.
आज अतिशय चांगल्या पद्धतीनं विविध विषयांवर चर्चा चाललेली आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात ग्लोबल लीडर्सनी भारतामध्ये येऊन ए आयवर इतक्या चांगल्या पद्धतीनं डेलिबरेट करावं आणि भारताने देखील ए आयच्या क्षेत्रात जी शक्ती उभी केली आहे ती शोकेस करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः या ठिकाणी ए I in agriculture या विषयामध्ये एक आत्ताच नुकतं मी भाषण केलेलं आहे आणि ए I in ॲग्रिकल्चरमध्ये देशामध्ये महाराष्ट्राने गती घेतलेली आहे. महाराष्ट्र आज खूप पुढे आहे. विशेषतः आपण जर विचार केला तर आपण जो महाविस्तार प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे हा प्लॅटफॉर्म अत्यंत देशातला one of its kind platform आहे, ज्याच्यावर शेतकऱ्यांना त्यांच्या भाषेमध्ये कुठलीही इन्फॉर्मेशन मिळू शकते. क्रॉप सायकलची इन्फॉर्मेशन मिळू शकते, क्रेडिट ॲक्सेसची इन्फॉर्मेशन मिळू शकते, मार्केटची इन्फॉर्मेशन मिळू शकते, ते सगळ्यांशी कनेक्ट होऊ शकतात, सगळ्या स्कीम्स ट्रान्सपरंटली मिळू शकतात. ॲग्रीस्टॅक आणि महाविस्तार हा जो काही एक प्लॅटफॉर्म आपण तयार केलेला आहे यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं परिवर्तन होणार आहे. विशेषतः जी काही आपल्या इथे पेस्ट कंट्रोलचा विषय असेल, क्लायमेट ॲडवायझरीचा विषय असेल, या सगळ्या विषयात अतिशय अचूक अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आपल्या शेतकऱ्यांकडे पोहोचणार आहे. आणि जो काही आपला महाराष्ट्राचा महाविस्तार आहे हा केंद्र सरकारने देखील ॲप्रिशिएट केलेला आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राला हे सेशन देण्यात आलेलं आहे.
सर, या सगळ्यामध्ये कायम जेव्हा एक प्रश्न निर्माण होतो की कुठलंही नवीन इनोव्हेशन आलं की शेतीमध्ये काय होणार, कुठलाही नवीन करार झाला की शेतकऱ्याला कोण वाचवणार, आणि अशा कठीण निर्णायक विषयामध्ये जेव्हा महाराष्ट्र लीड घेतोय तेव्हा तुम्ही काय सांगाल की दोन मिलियन फार्मर्स हे आज महाराष्ट्रात महाविस्तार वापरतात?
अडीच मिलियन, आता two point five million farm जे आपले शेतकरी आहेत यांनी महाविस्तार वापरणं सुरू केलेलं आहे आणि पुढच्या वर्षभरामध्ये मला विश्वास आहे की याची स्केल आपण वाढवू आणि खूप फायदा याचा आपल्या शेतकऱ्यांना होतोय. अल्टिमेटली आज ज्यावेळेस क्लायमेट चेंजचा, वातावरणातल्या बदलाचा सगळ्यात मोठा परिणाम हा शेती क्षेत्रावर होतोय, त्यावेळी ए आय एक असं टूल आहे की जे क्लायमेट रेझिलियंट शेती ज्याला आपण म्हणतो, वातावरणाच्या बदलाचा सामना करणारी शेती, याकडे आपल्याला शाश्वततेकडे नेऊ शकतं आणि त्यातला पहिला प्रयोग हा महाराष्ट्राने केला.
एआयच्या अनुषंगानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायदा झालेला आहे.
सर, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काही अ, मदत झाली किंवा तुम्ही सांगितलं सूचना देण्यात आली होती
मागच्या काळामध्ये ए आयचा उपयोग करून आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ॲडवायझरीज दिल्या, त्यामुळे त्या ठिकाणी गुलाबी बोंडअळी यापासून आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वाचवू शकलो. अन्यथा आपण बघितलंय दोन हजार सतरा साली संपूर्ण कापसाचं जे काही पीक आहे हे गुलाबी बोंडअळीने आपल्याकडे नष्ट झालं होतं. पण आता ते सोपं झालंय, ॲडवायझरी देणंही सोपं झालंय आणि शेतकरी त्याच्यावर कामही करतायत.
मोठ्या प्रमाणात फायदा होईल म्हणायचं या सगळ्याचा, मग देशातील सगळ्या शेतकऱ्यांना याचा
सर, कृषी विद्यापीठ जे आहेत आपल्याकडं,
आणि हे मॉडेल इतर
सगळा फायदा होईल.
महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत भाऊ.
राज्यही फॉलो करणार?
मला असं वाटतं की हे जे मॉडेल आहे हे सगळे राज्य या ठिकाणी फॉलो करतील आणि देशाचंही मॉडेल तयार होत आहे. अल्टिमेटली आज आपल्या देशामध्ये वेगवेगळे राज्य जे चांगलं करतात, केंद्र सरकार जे चांगलं करतं, अशा सगळ्या गोष्टी या आपण एकमेकाला शेअर केल्या पाहिजेत आणि त्याला एका स्केलवर नेलं पाहिजे. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ते आहे की डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणे. जसं आता महाराष्ट्रात आमचा पुढचा प्रयत्न आहे की ट्रेसेबिलिटीचं डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे महाराष्ट्रातलं कुठलंही उत्पादन जे आहे हे त्या ठिकाणी त्याच्यात काय वापरलेलं आहे, ते कुठे तयार झालेलं आहे, त्याच्यामध्ये किती केमिकल आहे किंवा नाही, अशा प्रत्येक गोष्टीची ट्रेसेबिलिटी आली पाहिजे. याकरता डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतोय, कारण ते जर आपण तयार करू शकलो तर जगाची बाजारपेठ ही आपल्याकरता ओपन होईल.
राहुरी,
महाराष्ट्रामध्ये खूप चार कृषी
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्रामध्ये चार कृषी
विद्यापीठं आहेत,
अ, ज्या
विद्यापीठ आहेत.
त्या कृषी विद्यापीठांचा काही फायदा किंवा त्यांचा
कृषी विद्यापीठात दुसरा मुद्दा
या यासाठी होईल
मदत या सगळ्यामध्ये घेतली जाऊ शकते का?
असा आहे सर की या सगळ्यामध्ये इंडस्ट्रीची मदत कशा प्रकारे घेतली जाणार?
मला असं वाटतं की कृषी विद्यापीठं आता अतिशय चांगलं काम करतायत आणि या सगळ्या गोष्टीचा भाग हा कृषी विद्यापीठांना आपण केलेला आहे. कृषी विद्यापीठ या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर आपल्यासोबत जुडले आहेत. जी काही ॲडवायझरी द्यायची आहे त्यामध्ये त्यांची एक महत्त्वाची मदत होते आणि मला असं वाटतं की हळूहळू जो काही आपला इंडस्ट्रीचा सेक्टर आहे हा सेक्टरही आता याच्याशी जुडतोय.
सर.
सर, याच्यामध्ये आणखीन बँकिंग सिस्टीमचं इंटिग्रेशन करण्यासंदर्भातही काही विचार सुरू आहे का?
महाराष्ट्रामध्ये
शंभर टक्के सुरू आहे. आज आपण जो काही ॲग्रीस्टॅक तयार केलेला आहे, ॲग्रीस्टॅक आणि महाविस्तार ह्या दोन गोष्टी जुडल्यानंतर कम्प्लीट बँकिंग जी काही सिस्टीम आहे ती पण याच्यावर आपल्याला आणता येईल.
सर, एक शेवटचा प्रश्न, टीका होतो खूप मोठ्या प्रमाणावरती ए आय वरती.
महाराष्ट्रात एस I R मोहीम सुरू होत आहे.
आज ए आय समिटला इव्हेंट म्हटलं, काँग्रेसने खूप टीका केली आहे एका डिफेक्टला पकडून, फॉल्टला.
मला असं वाटतं की जगाने भारताची शक्ती बघितली. एखादी घटना घडली तर तेवढीच घटना घेऊन बसायचं आणि आपल्या देशाला बदनाम करायचं, ही जी काही एक प्रवृत्ती काँग्रेसमध्ये आणि विरोधी पक्षात दिसते आहे ती देशहिताची प्रवृत्ती नाही आहे. किंबहुना त्यांनी जर हे बघितलं की जगातले हुज हू ए आय करता भारतात येतात आणि या ठिकाणी भारताने ए आयमध्ये केलेलं जे काम आहे या कामाची प्रशंसा करतात, हे महत्वाचं आहे.
सर, एका छोट्याशा प्रश्नावर राहुल गांधी पण बोलतात, राहुल गांधी सुद्धा बोलतात, तुम्ही कसं पाहताय?
सर, शेवटचा प्रश्न आहे, टेक्नॉलॉजीची सुरुवात आहे असं म्हणतात का देशाच्या देशाकडे जाणार आहे?
राहुल गांधी राहुल गांधी सुद्धा या मुद्द्यावरती ट्विट करतायत किंवा बोलतायत.
नाही, मला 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 असं वाटतं की अनेक वेळा जिथे ह्युमन इंटेलिजन्स निग्लिजे निग्लिजिबल असतो त्या ठिकाणी ह्युमन इंटेलिजन्सला सपोर्ट करण्याकरता देखील ए आयचा वापर होऊ शकतो. त्यामुळे राहुल गांधींनी रिस्पॉन्सिबल ए आयचा वापर केला तर ते असं बोलणार नाही.
धन्यवाद सर. आपल्यासोबत होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis.
नाही.
माझं ते मला.